पिहूच्या घरातील तिची खोली. सकाळची वेळ होती. सूर्याची कोवळी किरणं खिडकीतून आत येतात. आरशासमोर पिहू बसलेली होती. ती आपल्या केसांमध्ये काळजीपूर्वक फुल खोवते. तिचा चेहरा शांत होता, थोडा गोंधळलेला. स्नेहा एका बाजूला उभी होती. हातात मोबाईल, पण लक्ष बहिणीकडे होतं. स्नेहा हसत गमतीने, "मॅडम, आजच्या मेहंदी फंक्शनसाठी काही बोलाल का? की अजून विचारात आहात?" पिहू आरशात पाहत हलक्या आवाजात, "स्नेहा, मी इतकं कधीही स्वप्नातही वाटलं नव्हतं की आयुष्यात परत इतकं काही मिळेल." स्नेहा जवळ येत तिच्या खांद्यावर हात ठेवते. "आता जे चाललंय ना, ते स्वप्न नाही. ती तुझ्या धैर्याची, तुझ्या प्रेमाची कमाई आहे पिहू." पिहू मनातच बोलत, पण अजूनही मनात कुठेतरी एक घाबरलेली मुलगी आहे की जर पुन्हा काही मोडलं तर? स्नेहा ठाम आवाजात, "त्या मुलीला सांग की आता ती एकटी नाही. तिच्याजवळ एक असा माणूस आहे जो तिला कुठल्याही वादळात एकटी सोडणार नाही." पिहू डोळे मिटते. तिच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू उमटतं. ती थोडं मागे वळून स्नेहाकडे पाहते. पिहू हळू आवाजात, "त्याच्या नजरेत मला स्वतःवर पुन्हा एकदा विश्वास वाटतो." स्नेहा, "मग आता त्या नजरेचा हात धर आणि पुढचं आयुष्य सजवायला सुरुवात कर." दोघी बहिणी एकमेकांना मिठी मारतात. खिडकीतून वाऱ्याची झुळूक येते. आरशावर दोघींचं हसतं प्रतिबिंब दिसतं. संध्याकाळ. मेहंदीचा कार्यक्रम. विराटचं घर. अंगण रंगबेरंगी दिव्यांनी सजलेलं. घर फुलांनी तोरण, सुगंधी मोगऱ्याचं दरवळ, गाण्यांची मस्ती धून सुरू होती. मेहंदी है रचने वाली. वातावरणात उत्सवाचा रंग भरलेला होता. आदित्य आणि स्नेहा डीजेजवळ उभे होते. थोडे लाजत आणि थोडं मस्ती करत होते. आई सर्व पाहुण्यांची व्यवस्था बघते. घरगुती पण मोहक सजावट. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर हसू. मंचाच्या मध्यभागी एक सुंदर झाडाखाली पिहू बसलेली होती. तिच्या हातावर मेहंदी लावत होते. तिचे ड्रेस हलकासा हिरवट आणि सोनेरी. केस मोकळे, चेहऱ्यावर थोडीशी लाज, थोडा उत्साह. स्नेहा तिच्या शेजारी बसून फोटो घेत होती. स्नेहा पिहूच्या कानात, "अगं, इतकं लाजतेस, फोटो कसे येणार मग?" पिहू हसत, "लाज येते गं. इतकं सगळं इतकं सुंदर, खरंच माझ्यासाठी?" स्नेहा, "हो गं, तुला हसताना बघायचंय. स्वप्न खूप आधी पाहिलं होतं आम्ही सगळ्यांनी." तेवढ्यात काव्या धावत येते. तिच्या हातात एक छोटा प्लेट होता. त्यात बर्फी, लाडू. काव्या, "मिस, बघ ना मी काय आणलंय तुझ्यासाठी. सगळ्यात पहिला लाडू तुझा." पिहू हसून, "काय गं, मेहंदीच्या हातांनी लाडू कसा खाऊ?" काव्या हसत, "मी भरवते." ती लाडू पिहूच्या तोंडाशी आणते. पिहू खूप हळूने खात होती. सगळ्यांनी पाहून हसतात. त्या गर्दीत हळूहळू विराटची एंट्री होते. त्याच्या चेहऱ्यावर एक शांत, प्रेमळ हास्य. एक वेल्वेट बॉक्स होता. तो थोडा वेळ थांबतो आणि नंतर हळूच पिहूच्या जवळ येतो. विराट हळू आवाजात, "मेहंदीचा रंग गडद असतो म्हणतात, तसाच आपला नातंही." पिहू नजर न हटवता, तो रंग तुझ्या विश्वासाचा आहे." विराट तिच्यासमोर बसतो आणि हातातलं वेल्वेट बॉक्स उघडतो. त्यात एक सुंदर अंगठी होती. साधी, पण मनापासून निवडलेली. विराट: "ही अंगठी मी मोठ्या गर्दीत नाही देत. फक्त तुझ्या हातावरच नाही, तुझ्या मनावर ठसा उमटवण्यासाठी." पीहू थक्क होते. तिच्या डोळ्यात पाणी येतं. विराट हळूच तिच्या हातावर अंगठी ठेवतो. काहीही न बोलता दोघं एकमेकांकडे पाहतात. नजर मूक पण बोलकी. सगळं घर टाळ्या वाजवत असतं. आई हसत, "वा रे माझ्या मुला, एवढं प्रेम मनातच ठेवलंस." स्नेहा चिडून, "पिहू, तुझ्या हातात फक्त अंगठी नाही, एक आयुष्य आहे." संध्याकाळी आकाशात मेघ हलके आहेत. मेणबत्त्यांचा प्रकाश आणि संगीताचा नाद. त्या दोघांची नजर एकमेकांवर स्थिर होते. रात्री मेहंदी कार्यक्रमानंतर अंगणाच्या मागच्या बाजूला एक शांत कोपरा. छोट्या छोट्या लाईट्स लावलेल्या. एका झाडाखाली झुला. सगळे घरात कार्यक्रम संपवून गप्पांमध्ये व्यस्त होते. इथे मात्र शांतता होती. पीहू एकटीच झुल्यावर बसलेली होती. मेहंदी वाळवत बसलेली. तिच्या चेहऱ्यावर शांत हसू. नाजूक वाऱ्याने तिचे केस उडत होते. ती हलकेच नजरेनं आपले मेहंदीचे हात बघते. त्यात व्ही नाव स्पष्ट दिसतं. तेवढ्यात विराट तिथे येतो. त्याच्या हातात दोन कप असतात. एकात कोमट दूध, एकात गरम पाणी. विराट हळू आवाजात हसत, "बघ, डॉक्टर नसलो तरी थोडा अभ्यास केलायस. मेहंदी वाळवताना पाणी नको, पण नंतर थोडं गरम पाणी बोटांवर घातलं तर आराम मिळतो म्हणे." पीहू त्याच्याकडे पाहत हलकंसं हसत, "म्हणजे तू फक्त बिझनेसमॅन नाहीस, रिसर्च एक्सपर्ट पण." विराट: "तू आहेस म्हणून. प्रत्येक गोष्ट शिकावीशी वाटते." विराट तिच्याजवळ बसतो. दोघांमध्ये काही सेकंद शांतता असते. मग विराट तिचे हात अलगद हातात घेतो. तो कोमट पाण्याचा कप जवळ करतो. विराट खूप हळू आवाजात, "ह्या हातांनी माझं घर सावरायचं आहे. तुझ्या मनाची थोडी काळजी घेतो." पीहू त्याच्याकडे पाहते. थोडीशी गहिवरलेली, थोडी लाजलेली, पण नजरेत एक गहन विश्वास. पीहू: "हे सगळं खरं आहे ना?" विराट हसत त्याच्या नेहमीच्या शांत स्वरात, "आपण दोघं जर एकमेकांच्या नजरेत पाहतोय, तर सगळं खरंच आहे." पीहू त्याच्याजवळ डोकं ठेवते. दोघं काही क्षण शांत बसतात. जणू एक दुसऱ्याच्या आत्म्यांना स्पर्श होतोय. आजचा भाग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.